नमस्कार मंडळी, मुलांची पिकनिक जाणार होती म्हणून काहीतरी करायचं म्हणून असं मस्त असे चटपटीत कुरकुरीत काजू केलेत. खूप अप्रतिम रेसिपी आहे आणि लहान मुलांना तर खूपच आवडते. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट ह्या जबरदस्त कुरकुरीत रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी 1 वाटी रवा आणि 1 चमचा आपण साखर घालून ते छानपैकी मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला मंडळी दाखवते कोणत्या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. असं पूर्ण बारीक काही रवा होत नाही, मैद्या इतका छान असा बारीक होईल तितका बारीक करून घ्यायचा आहे. आता तो परातीत काढून घेऊया. त्यामध्ये आपण इथे एक मोठा चमचा भरून तूप घालायचं आहे. बस इतकंच तूप घालायचं आहे, जास्त तूप घालू नका, नाहीतर ते खुसखुशीत होतील, कुरकुरीत होणार नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि रवा आणि तूप एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रवा आणि तूप छान मिक्स झालेला आहे. आता किंचित असा ओवा घालायचा आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता थोडं थोडं करत कोमट पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त गरम नाही घ्यायचं आहे, फक्त कोमट घ्यायचं आहे. रवा असल्यामुळे पाणी थोडं थोडं घाला, कारण रवा नंतर फुगतो, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालतच पीठ मळून घ्या. छान असं मऊसूद पीठ मळून घ्यायचं आहे मंडळी. छान असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, मी अगदी थोडं थोडं पाणी घेत घेत पीठ मळत आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान असं मौसूद पीठ मळून झालेलं आहे. या पद्धतीचं मी तुम्हाला दाखवते. हे पहा मंडळी, हाताने सुद्धा प्रेस करून दाखवते. हे अशा पद्धतीचं पीठ मळून झालेलं पाहिजे. आता हे पीठ आपण 15 मिनटं असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण त्याच्या आत लावण्यासाठी एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये लागेल तसे मी तूप घालत घालत त्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याने होत नसेल तर तुम्ही हाताने करून घ्या. हाताने छान असं पीठ आणि तूप मिक्स होतं. अशा पद्धतीचं ते मिश्रण तयार झालं पाहिजे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे 5 ते 6 गोळे तयार करून घेऊया. एक समप्रमाण एका मापाचे सर्व तयार करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा ते आपण लाटून घ्यायचे आहे.
पहिले तुम्ही पोळी अशीच लाटून घ्या, लागल तरच कोरडं पीठ घेऊन गोल अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी अशी छोटीशी चपाती एक लाटून घेतलेली आहे. आता आपण त्यावर ते तयार केलेलं गव्हाच्या पिठाचं आणि तुपाचं मिश्रण थोडंसं लावून घ्यायचं आहे, जास्तही लावायचं नाही, नाहीतर आपण दुसरी चपाती ह्याच्यावर ठेवली ती ह्याला चिकटणार नाही आणि सर्व काजू वेगवेगळे होऊन जातील. आता ही बाजूला ठेवून घेऊया. आपण आता दुसरी चपाती लाटून घेऊया. हिलासुद्धा सेम प्रोसेस आहे, पूर्णपणे ती लाटून घ्यायची आहे. पुन्हा त्यावर गव्हाचं पीठ आणि तुपाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि जी पहिली चपाती आपण लाटली होती ती यावर ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते मंडळी. सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्या, जेणेकरून पहिली चपाती दुसऱ्या चपातीला चिकटेल अशा पद्धतीने. आता आपण तिसरी चपातीसुद्धा लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे 3 ते 4 चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तिसऱ्या चपातीला सुद्धा लावून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि ते पीठ लावलेली बाजू उलटी त्यावर घालून तुम्ही एक पुन्हा मोठी अशी चपाती जाडसर लाटून घ्यायची आहे किंवा पारीसुद्धा म्हणू शकता. आत्ता तुम्हाला जास्त पिठाची गरज लागेल, कारण त्या एकसोबत 3 चपात्या आहेत, ते लाटताना त्रास होतो किंवा चिकटतात, म्हणून ते अशा रीतीने थोडंसं कोरडं पीठ घेऊन तुम्ही त्याच्या पारी लाटून घ्यायची आहे. जाडसरच लाटायचं आहे, जास्त पातळ करू नका, नाहीतर ते जास्तच कडक होतील. आणि अशा पद्धतीने एक बाटलीचं झाकण घ्यायचं आहे, अशा पद्धतीने एक साईड काढून घ्यायची आहे. आणि हे बघा मंडळी, आता आपण ह्याचे काजू करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने अर्ध अर्ध झाकण ठेवत ठेवत तुम्ही त्याचे काजू करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मंडळी मी कशी करत आहे ते. थोडा वेळ लागतो पण छान असे कुरकुरीत मस्त होतात. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही काजू मसाला ट्राय करून बघा, कोणी म्हणणारही नाही हे रव्याचे काजू, इतके छान असे अप्रतिम दिसतात. अशा पद्धतीने आपण सर्व काजू करून घेऊया. सर्व काजू करून झाल्यानंतर आपण ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं मी, त्यामध्ये अशा पद्धतीने काजू सोडून घ्यायचे आहेत. वरून टाकू नका, नाहीतर अंगावर तेल उडेल. झाऱ्याच्या साहाय्यानेच ते तेलात सोडा. छान असे तळून घ्यायचे आहेत, ते लगेच तळून होतात, जास्त वेळही नाही लागत. सतत ढवळत ढवळत अलटीपलटी करत करत लालसर होईपर्यंत तुम्ही ते तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त दिसत आहेत मंडळी ते. हे पहा, आहा मस्तच, अगदी सोनेरी रंग येईपर्यंत ते तळून घ्यायचे आहेत. कलरसुद्धा चेंज झालेला आहे मंडळी. हे पहा, थोडेसे अजून लाल होऊ द्या, 1 ते 2 मिनिटात लाल होतील. हे पहा मंडळी, काजू तळून झालेला आहे. आता आपण हे काजू काढून घेऊया.
हे पहा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते मंडळी, किती छान असे अप्रतिम दिसत आहेत. लहान मुलं तर विदाऊट मसालासुद्धा असेचसुद्धा खूप आवडीनं खातात. खूप क्रंची आणि कुरकुरीत लागतात. आता हे सर्व आपण एका परातीत काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आहे इथे 1 चमचा भरून काश्मीरी लाल तिखट. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही नॉर्मल तिखट घालून घ्या. तसंच ह्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि मुलांना आवडतो म्हणून मी इथे 1 चमचा भरून पेरी पेरी मसालासुद्धा घातलेला आहे. पेरी पेरी मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा काही हरकत नाही. माझ्या मुलांना आवडतो म्हणून मी इथे पेरी पेरी मसाला घातला आहे. त्याने खूप छान असे टँगी आणि चटपटीत लागतात. थोडंसं किंचित असं मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी ह्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ कमी प्रमाणातच घाला. छान असं मिक्स करून घ्या. सर्व मसाले काजूला कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. गरम आहे तोपर्यंतच मिक्स करा, जेणेकरून छान असा मसाला काजूला कोट होईल. छान असं अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ते मिक्स करू शकता. हे पहा मंडळी, मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, किती छान असे क्रंची झालेलं आहे. मस्त असं कुरकुरीत आणि चटपटीत लागतात. अगदी वाटतायत की नाहीत खरोखर असे खरोखरचे काजू असल्यासारखे. मंडळी, खूप छान अशी कुरकुरीत रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो मंडळी, रेसिपी केल्यानंतर रेसिपी कशी झाली ही कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.